काय फोन झाले ना अजून बरं झालं आज विसर्जन
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
नमस्कार. तर आज आहे बाप्पांचं विसर्जन.
राहू दे कशी
सकाळी गौराईंचं दोरं घेतलेलं आणि त्यांना हलवून ठेवलेलं होतं. आता बाप्पांची आरती वगैरे करून विसर्जन करून यायचं होतं आणि म्हटलं मग हे काय काढलेलंच नव्हतं गौराईंचं पण, तर हलवून ठेवल्यानंतर चालतं आपण मुहूर्तावरती आणि नंतर कधी पण काढलं तर.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम. शिवम इथंच हे करा की नाही ते ना बबनचे.
तांब्या सकट नाही आहे का? हां हां.
आणि ती फुलाची पिशवी टाकते, नारळाच्या टाकून करा ती करा, गप बसायची.
थांबा, उचललं.
उचलते घरे.
उचलतोय बारकाच. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. पुढल्या वर्षी गणपती बाप्पा गणपती गेले पुढे काय रे चेन पुढे काय.
लवकर या.
जय सद्गुरू.
गणपती उभा.
ती काय करते हो, ती काय करते? माधवची पण ती चाललं जाते मग.
थांब.
नको नको दार वाढायला.
कांता काकू उघडा हो पहिले. हा
ही काय
मी म्हणते काय ते दरवाजा बंद करू म्हणतोय घरचा.
हा पुढं बसू ना. हा
आता ते पुढच्या गाडीत राहिली.
खालचीच येते तर का एकीच्याच ठेवलं तर. हम्म.
पुन्हा जाय तिथे शूटिंग चांगलं गेलेलं. नाही नाही, तिथं नाही, इथेच वाहतं पाणी थोडंच.
तुझा की लांब दिसतंय का त्याला?
बिना चपलीच कुठपर्यंत जाऊ?
हळूच सोडायचं.
काय आरती करा ती करू राहिली गणेश चतुर्थी होय.
तेवढी कशी सोडते. अजून बरं झालं आज केलं या?
जरा फ्रेम खराब करतो.
थांब थांब लावतो.
त्यांच्याकडेच द्यायचं.
हॅलो, आले आले गावात आहे या.
येऊ दे, येऊ दे, परत कोणतरी जातंय.
बर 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 चालतंय चालतंय.
हम्म.
पप्पांना गेला म्हणा.
अरे तुझ्या पायाला काय लागले? हा,
तिथे जेवण मजा
पण ती तुम्हाला माहित येत नाही का ते?
बुडवायला
लेट गेली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
अहो, हळू हळू सोडायसाठी खाली वर टाकायचं नव्हतं.
बुडवायसाठी तीन वेळा बुडवायला लागतं म्हणून.
आता मला माहिती आहे. अहो, असा हळू सोडत जास्त त्यासाठी खाली मग वरनं फेकला नसतं ते.
तीन वेळा बुडवायला लागतं.
मग तेव्हा तीन वेळा बुडवायचं माहित आहे, सोडायचं माहिती पाहिजे. तीन वेळा बुडवायचं माहित आहे, मग सोडायचं माहिती पाहिजे.
तीन वेळा बुडवायचं पण हळूच असं सोडून द्यायचं तुला. आता पुढच्या वर्षी येते. कशात उडी मार काय पायात चप्पल नसणार खडत असतात म्हणतात. जान्हवीचं तर पाय बघला लागले.
बस आहे असं नाही, तिला बसू द्या आधी, तिला जाऊ दे पलीकडे. आणि आता सोड तिच्या पायावर माझ्या बदला.
पण बस
सर पडले.
या.
मी कमी जात खाल्ली.
ती मागे ठेवा पाय बरं.
हे धर आता.
नाही, घेते मी असं.
ये. वेदांत सिद्धू ह्या.
तर बाप्पांना निरोप ती देऊन आलो. खरं ज्या दिवशी बाप्पांची स्थापना होते त्यावेळेचा त्या दिवशी खूप आनंदात जातो, पण निरोप देतो तो दिवस नको वाटतो.
आणि नंतर जेवण वगैरे झाली. स्वयंपाक तर ह्याचे परड्या भरायला केलेले होते, तेच होतं थोडंफार, भात भाजी परत केलेली तेवढीच. स्वयंपाक नंतर जास्त करायचा नव्हता, त्यामुळे जेवणं वगैरे झाल्यानंतर मग हे काढायला घेतलं. लगेचच नाही काढलं, रात्री आठ साडेआठ नंतर हे काढले. तर आता करायला जेवढा वेळ जातो तेवढाच वेळ परत हे काढायचं आणि जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून द्यायला पण तेवढाच वेळ जातो. तरी माझा एवढा काही पसारा नव्हता, मी फराळाचं तेवढं आणि ती तिथं एवढंच होतं स्टँड आणि ते पाठीमागं लावलेलं, जास्त साहित्य नव्हतं, त्यामुळे एवढं पण वेळ नाही गेला. पण प्रत्येक वस्तू जिथल्या तिथं ठेवली तर मग पुढच्या वर्षी व्यवस्थित सापडते. आणि हे माळा पण मी काय पिना लावल्या नव्हत्या, नुसतंच असं सगळं टाकलेलं होतं, त्यामुळे ते लगेच काढून पण झालं. तर हे पायपाचं स्टँड म्हणजे जो मंडप असतो तो त्याच्यासाठीचं केलेलं आहे. पण ते छत दिला की कसं होतं, इकडं आपल्याला बाप्पांची पूजा करायला किंवा गौराईला हळदी कुंकू लावायला सुद्धा येता येत नाही, नुसती अडचण होते. त्यामुळे यावर्षी तो छत दिलाच नव्हता, फक्त असं स्टँड ठेवलेलं. आता पुढच्या वर्षी म्हटलं स्टँड पण नको लावायला, फक्त टेबलवरतीच आपण करूया. आणि पाठीमागं पण ह्या दोन साड्या फक्त इथं दोन ठिकाणी बांधलेलं होतं. अशा पिना वगैरे कुठं जास्त लावलं नव्हतं, त्यामुळे पटकन काढलं. आणि स्टँडवरती पण हे साड्याच टाकलेल्या होत्या आणि खाली बेडशीट होतं. आणि स्टँडला अशा पट्ट्या असल्यामुळं त्यामधून व्यवस्थित तिथं वरती राहत नाही वरती, त्यामुळं असं थोडंसं प्लायवूड होतं ते टाकलेलं आहे. कारण त्या पट्टीवरती नुसतंच तांब्या कलश वगैरे असं काय ठेवायला गेलं तर ना पाट वगैरे, तर ते त्या पट्ट्यांच्या आतमध्येच असं कलंडल्यासारखं होत होतं, म्हणून ते वरती ते प्लायवूड टाकलेलं. नंतर हे सगळं काढून ठेवलं. तर हे पायपाचंच आहे, पायपाला अशा पद्धतीचे ते सॉकेट लावून हे केलेलं आणि स्टँड पण सगळं खोलता येते. पण मला असं वाटतं की असं परमनंट साहित्य काहीच घेऊ नये, कारण काय होतंय आपण प्रत्येक वर्षी मग ती एकच डेकोरेशन करावं लागतंय, दुसरं वेगळं काय करता येत नाही. त्यामुळं प्रत्येक वर्षी म्हणजे ॲडजस्ट करून काय करता येतंय तेवढंच करावं. असं क आता छत वगैरे आणला तो पण जर वर्षी एक दोन वर्ष तीन वर्ष वापरला असेल, परत आपण किती वेळा तोच लावणार असं होतं. आणि आमच्यात करू लागायला परत कोणच नसतं, काढायचं करायचं ते सगळं आपल्यालाच बघायला लागतं. जास्त इंटरेस्ट ह्यात नसतोय कोणाला. पोरं थोडीफार मदत करतात, ती पण आज मंदिरात गेम वगैरे घेतात तर ते तिकडंच खेळायला गेलेले. तर कालचा पूर्ण दिवस सकाळपासून संध्याकाळ रात्री दहा वाजेपर्यंत, म्हणजे थोडा वेळ पण बसायला मिळालं नाही, पूर्ण दिवस असाच केलता कामात. तर असा होता आजचा व्हिडिओ. आता उद्यापासून आपले रेग्युलरचे व्हिडिओ येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गणपती बाप्पा मोरया आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.